नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 18 सप्टेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? IIM अहमदाबादच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय कॅम्पसचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी झालेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी दुबई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न का महत्त्वाचा आहे? तर पहिल्या आंतरराष्ट्रीय कॅम्पसचं हे इनॉग्रेशन झालेलं आहे कोणाच्या? IIM अहमदाबादच्या. त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या देशामध्ये पॅसिफिक रिच 2025 हा सराव आयोजित केला जातो? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सिंगापूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सिंगापूर देशाच्या अंतर्गत या ठिकाणी पॅसिफिक रिच 2025 हा जो काही एक्सरसाइज आहे, सराव आहे, तो या ठिकाणी आयोजित केला जात असतो. 2-3 पॉईंट्स आहेत, एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत, लिहून घ्या. पॅसिफिक रिच हा द्वैवार्षिक बहुराष्ट्रीय सराव आहे ज्यामध्ये 40हून अधिक देश सहभागी होतात. दुसरा पॉईंट, बंदर टप्प्यामध्ये पाणबुडी बचाव प्रणालींवरील चर्चा, विषय तज्ज्ञांचे आदानप्रदान, वैद्यकीय परिसंवाद आणि क्रॉस डेक भेटींचा समावेश याच्यामध्ये असतो. तिसरा पॉईंट, सागरी टप्प्यामध्ये INS निस्तार आणि सबमरीन रेस्क्यू युनिट ई दक्षिण चीन समुद्रामध्ये इतर राष्ट्रांसह हस्तक्षेप आणि बचाव कार्य करतील. या सगळ्या गोष्टी या ठिकाणी होत असतात या पॅसिफिक रिच सरावाच्या अंतर्गत. तर कुठे या ठिकाणी आयोजित केला जातो? सिंगापूर देशाच्या अंतर्गत. अशाच प्रकारे बाकीचे जे काही वेगवेगळे सराव होत असतात जे की आपल्या भारतासोबत असतात अन्य देशांचे, त्याच्यावरती सुद्धा आपण एकदा चर्चा करूया. चर्चा म्हणजेच रिव्हिजन करूया. लिहून घ्या. खंजर हा जो काही सराव आहे तो किर्गिस्तान या देशासोबत आहे. ईस्टर्न ब्रिज हा सराव या ठिकाणी ओमन देशासोबत आहे. नसीम अल बहर हा देखील ओमन देशासोबत आहे. स्लिनेक्स सराव श्रीलंकासोबत आहे. टायगर ट्रिम्प आणि संगम हा सराव आहे अमेरिकासोबत. विनबेक्स सराव आहे व्हिएतनामसोबत. सिम्बेक्स सराव आहे सिंगापूरसोबत. त्यानंतर IMT ट्रिलॅट हा जो काही सराव आहे तो भारत, मोझांबिक आणि टांझानिया दरम्यान आहे. तर मलबार हा सराव जपान, भारत, अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान आहे. त्यानंतर गरुडा शक्ती हा सराव इंडोनेशियासोबत आहे. तर सूर्यकिरण हा सराव नेपाळसोबत आहे.
ऑस्ट्रा हिंद हा सराव ऑस्ट्रेलियासोबत आहे, तर वीर गार्डियन हा सराव या ठिकाणी जपान देशासोबत आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, दा विंची रोबोटिक सिस्टमचे प्रशिक्षण देणारे भारतातील पहिले सरकारी वैद्यकीय महाविद्यालय कोणते बनलेले आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे, आरोग्यासंदर्भात आहे, त्याच्यामुळे विचारला जाऊ शकतो. पर्याय क्रमांक सी एम्स नवी दिल्ली हे या ठिकाणी भारतातील पहिलं सरकारी वैद्यकीय महाविद्यालय बनलेले आहे. कशासाठी? तर दा विंची रोबोटिक सिस्टमचे प्रशिक्षण देणार. दोन पॉईंट लिहून घ्या. भारतातील पहिले सरकारी वैद्यकीय महाविद्यालय हे बनले आहे, ज्याने त्यांच्या कौशल्य, ई लर्निंग आणि टेलिमेडिसिन सुविधेमध्ये the Vinci robotic surgical सिस्टमवरती प्रशिक्षण सुरू केलेलं आहे. या उपक्रमाच्या अंतर्गत विद्यार्थी, रहिवासी, परिचारिका आणि प्राध्यापक यांना या ठिकाणी प्रत्यक्ष प्रशिक्षण दिले जाते, म्हणजेच डायरेक्ट या ठिकाणी ट्रेनिंग दिली जात आहे या अंतर्गत. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक सी एम्स नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशाच प्रकारे मग बाकीच्या ज्या काही प्रथम प्रथम गोष्टी घडत असतात, फर्स्ट थिंग्ज इन इंडिया, त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. पहिले महिला आधारित फूड हब मुंबईमध्ये, रेल्वे पटरीच्या दरम्यान पोर्टेबल सोलार पॅनल बसवणारे पहिले शहर वाराणसी, भारतातील पहिला शहरी सार्वजनिक वाहतूक रोपवेची चाचणी वाराणसीमध्ये, पहिल्या स्वदेशी बनावटीच्या चिपचे नाव विक्रम, पहिले गिधाड संवर्धन पोर्टल आसाम, पहिले डिजिटल कृषी संचालनालय बिहार, ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे पहिले राज्य केरळ, एकात्मिक उष्णता आणि शीतकरण कृती योजना सुरू करणारे पहिले भारतीय शहर भुवनेश्वर, भारतातील पहिले गिधाड नॉलेज पोर्टल आसाम, जगातील पहिले डिजिटल आदिवासी विद्यापीठ आदी संस्कृती आणि दा विंची रोबोटिक सिस्टीमचे प्रशिक्षण देणारे भारतातील पहिले सरकारी वैद्यकीय महाविद्यालय एम्स नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, अलीकडेच फाईड महिला ग्रँड स्विस 2025चा किताब कोणी जिंकलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वैशाली रमेश बाबू असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? वैशाली रमेश बाबू असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, फाईड महिला ग्रँड स्विस असं या चॅम्पियनशिपचं नाव होतं आणि वैशाली रमेश बाबू असं या ठिकाणी विजेतेपद जिंकणाऱ्या खेळाडूचं नाव आहे. प्रश्न आहे या ठिकाणी क्रीडाबद्दल, तर बाकीच्या झालेल्या ज्या काही लेटेस्ट क्रीडा स्पर्धा आहेत, जे काही स्पोर्ट्स इव्हेंट्स आहेत, त्याचं विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. 89व्या क्रमांकाचा भारताचा ग्रँडमास्टर ठरला आहे रोहित कृष्ण एस. 2025चा UEFA super cup जिंकला आहे पॅरिस सेंट जर्मेनने. सायपन इंटरनॅशनल 2025 तान्या हेमंतने. क्वांट बॉक्स चेन्नई ग्रँड मास्टर्स 2025चं विजेतेपद व्हिन्सेंट किमरने.
Durand cup 2025 north east युनायटेडने. US open tennis 2025मध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद कार्लोस अल्काराजने, तर महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबलेन्का यांनी. 2025चा पुरुष हॉकी आशिया कप भारताने जिंकला, तर महिला आशिया हॉकी विश्वचषक या ठिकाणी चीनने जिंकला आहे. आणि आपण आत्ताच पाहिलं, फाईड महिला ग्रँड स्विस 2025 या ठिकाणी विजेतेपद वैशाली रमेश बाबू यांनी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, लोकशाही नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल कोणत्या देशाचे माजी राष्ट्रपती जैर बोल्सोनारो यांना 27 वर्षांपेक्षा जास्त तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे? खूप चांगला डिसिजन घेण्यात आला आहे. पर्याय क्रमांक ए ब्राझील हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ब्राझील देशाचे जे काही माजी राष्ट्रपती होते जैर बोल्सोनारो यांना या ठिकाणी 27 वर्षापेक्षा जास्त तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. रिझन काय? लोकशाही नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल. ठीक आहे. ब्राझील वर्तमानमध्ये या ठिकाणी जे काही अध्यक्ष आहेत ते कोण आहेत? लुईज इन्साओ लुला दा सिल्वा. कोणत्या कॉन्टिनेंटमध्ये हा देश येतो? तर दक्षिण अमेरिका या खंडामध्ये हा देश येतो. राजधानी आहे ब्राझिलिया, चलन वापरलं जातं ब्राझिलियन रिअल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, अलीकडेच कोणत्या शहराला रामसर वेटलँड सिटी म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी उदयपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. ही मान्यता पाणथळ भूमी संवर्धन आणि शाश्वत व्यवस्थापनामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शहरांचा सन्मान करतं. तलावांचे शहर म्हणून ओळखले जाणारे उदयपूर शहरी पाणथळ जागांचे संरक्षण करण्यासाठी केलेल्या अनुकरणीय प्रयत्नांसाठी निवडक जागतिक गटामध्ये सामील झाले. तर तिसरा पॉईंट, भारतामध्ये आता एकूण या ठिकाणी 91 रामसर स्थळे आहेत, जी आशियातील सर्वाधिक आणि जागतिक स्तरावर तिसऱ्या क्रमांकावरती आहे भारताचा क्रमांक किंवा भारताची रँक. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, दरवर्षी जागतिक बांबू दिवस वर्ल्ड बांबू डे केव्हा साजरा करण्यात येत असतो? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 18 सप्टेंबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी जागतिक बांबू दिवस म्हणून साजरा करतो. 2 पॉईंट लिहून घ्या. हा दिवस बांबूच्या पर्यावरणीय आणि आर्थिक फायद्यांविषयी जागरूकता वाढवण्यासाठी, त्याच्या शाश्वत वापराला प्रोत्साहन देण्यासाठी आणि जगभरामध्ये बांबू लागवडीला चालना देण्यासाठी समर्पित आहे. आणि यावर्षीची थीम आहे 2025 साठी next generation bamboo solution innovation and design. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी 28 सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. खालीलपैकी कोणत्या देशाने त्यांची पहिली स्वदेशी मलेरिया लस ॲड फाल्की वॅक्स ही विकसित करण्याची घोषणा केलेली आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. India developing first indigenous multi stage malaria vaccine. कोणती वॅक्सिन आहे? मलेरिया वॅक्सिन आहे, ज्याचं नाव काय आहे? ॲड फाल्सी वॅक्स असं याचं नाव आहे. या लसीचा उद्देश मानवी संसर्गापासून संरक्षण प्रदान करणे आणि त्याचबरोबर परजीवीचे वेक्टर जनित समुदाय संक्रमण कमी करणे हा याच्या मागचा एकमेव पर्पज असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतातील सर्वात मोठ्या आणि आधुनिक क्रीडा संकुलाचे उद्घाटन कोठे केलेलं आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर अहमदाबाद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारतातील सर्वात मोठ्या आणि आधुनिक क्रीडा संकुलाचे उद्घाटन अहमदाबाद या ठिकाणी केलेलं आहे, ज्याचं नाव आहे वीर सावरकर क्रीडा संकुल आणि हे भारतातील सर्वात मोठं आणि जगातील सर्वात आधुनिक क्रीडा संकुलांपैकी एक असणार आहे.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, सप्टेंबर 2025 मध्ये भारताच्या कोणत्या माजी पंतप्रधानांना मरणोत्तर PV Narasimha Rao पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डॉक्टर मनमोहन सिंग यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या माजी पंतप्रधानांना मरणोत्तर PV Narasimha Rao पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या, भारताच्या आर्थिक परिवर्तन आणि राष्ट्र उभारणीतील त्यांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेचा गौरव या पुरस्काराने करण्यात आलेला आहे आणि या त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना या ठिकाणी मरणोत्तर PV Narasimha Rao पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, कोणत्या संघटनेने 2025च्या ICC महिला विश्वचषकासाठी will to win मोहीम सुरू केलेली आहे, कॅम्पेन सुरू केलेलं आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ICC हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि लक्षात काय ठेवायचं आहे, जे काय वर्ल्ड कप होणार आहे वुमन्स क्रिकेट वर्ल्ड कप, ते कुठे आयोजित करण्यात आलं आहे 2025चं, तर आपल्या भारतामध्ये. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि will to win नावाचं कॅम्पेन कोणी सुरू केलं आहे? ICCने. ICCचा full form international cricket council, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद. स्थापना झाली 15 जून 1909ला. अध्यक्ष आहेत जय शहा, उपाध्यक्ष आहेत इम्रान ख्वाजा, महाव्यवस्थापक आहेत वसीम खान, CEO आहेत संजोग गुप्ता आणि मुख्यालय आहे दुबई UAE या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, जागतिक mega food event world food India 2025च्या चौथ्या आवृत्तीचे उद्घाटन कोणत्या नेत्याच्या हस्ते होणार आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, या प्रमुख जागतिक कार्यक्रमाचे उद्दिष्ट अन्न प्रक्रिया मूल्य साखळीमध्ये सहकार्य, नोंदमेश आणि गुंतवणुकीला चालना देऊन भारताला जगातील अन्न केंद्र म्हणून स्थान देणे हा याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, जागतिक आरोग्य संघटनेनुसार जगामध्ये किती लोक मानसिक आरोग्य समस्यांनी ग्रस्त आहेत, ज्यामुळे 100 मृत्यूंपैकी एक या ठिकाणी आत्महत्येमुळे होत आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 1 अब्जापेक्षा जास्त या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जे काही लोक आहेत जगातील ते या ठिकाणी मानसिक आरोग्य समस्यांनी ग्रस्त आहेत, बरोबर. पर्याय क्रमांक ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये बैराबी सैरांग रेल्वे मार्गाचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे? मणिपूर, मेघालय, मिझोरम की महाराष्ट्र? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.